नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या YouTube चॅनलवरती. तर stitch INDIA क्लासमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत 48 साईजचे कटोरी ब्लाऊजचे कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे. आजपर्यंत आपण पाहिलेलं आहोत 32 पासून ते 48 साईजचे कटिंग कशा पद्धतीने करायचे आहे ते पूर्ण व्हिडिओ YouTube वरती टाकलेले आहेत. stitch INDIA आमचं YouTubeचं चॅनल आहे. जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच तुम्ही पहिल्यापासून मापे पहा. पहिल्यापासून ब्लाऊजवरती मापे कशी घ्यायची, बॉडी मेजरमेंट प्रमाणे मापे कशी घ्यायची हे अगदी सविस्तरपणे शिकवलेलं आहे. 32 साईज पासून ते आज 48 साईजचं सुद्धा ब्लाऊज तुम्हाला मी शिकवत आहे. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहिल्यापासून पहा, पूर्ण क्लास तुमच्या लक्षात येईल. तर आता आपण शिकणार आहोत 48 साईजचं हे ब्लाऊज जे असतं ते खूप जाड महिला ज्या असतात त्यांचं ब्लाऊज असतं. ही साईज शक्यतो कोणी शिकवत नाही, पण मी खास ज्या महिला जाड आहेत पण त्यांना स्वतःचं ब्लाऊज स्टिच करता येत नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. व ज्या महिला अशा साईजचे माप आलेलं त्यांना टाकता येत नसेल किंवा कस्टमरचं ब्लाऊज हे देता येत नसेल तर त्यांना सुद्धा मदत व्हावी ह्यासाठी हे ब्लाऊज 48, 50 व 52 ह्या तीन अजून ब्लाऊज आपण शिकणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर 48 साईजचं ब्लाऊज पाहण्यासाठी मापे अशा पद्धतीने दिलेली आहेत. छाती आहे ती 48 इंच आहे, कमर घेर जो आहे तो 44 इंच आहे, उंची आहे ती ब्लाऊजची 16 इंच घेतलेली आहे, शोल्डर 16.5 इंच पूर्ण आहे. तर ह्या पूर्ण शोल्डर मधून आपण 2.5 इंच वजा करतो. तर इथे 2.5 इंच वजा करून जी शोल्डर येईल त्याचा निम्मा भाग आपण घेत असतो. तर शोल्डर ते अपेक्स 12 इंच आहे, अपेक्स ते अपेक्स 8 इंच आहे, समोरचा गळा 7 इंच आहे, पाठीमागचा गळा 10 इंच आहे. तयार शोल्डर जी आहे ती 3 इंच, बाहीची उंची 7 इंच, बाहीचा जो घेर आहे तो 16 इंच आहे पूर्ण, कटोरी जी आहे ती 8 इंच तयार आहे. अशा पद्धतीने आपली ही मेजरमेंट आहे. तर ही मेजरमेंट कशी टाकायची ते आपण पाहणार आहोत. तर ब्लाऊजचे कटिंग करताना पहिल्यांदा आपण इथून सरळ रेष आखायची आहे व याच्या आतमध्ये आपण माप टाकायचं आहे. इथून सुद्धा सरळ रेष आखायची आहे. आता शोल्डर जे आलेले आहे ती 16.5 इंच आहे, त्यातून आपण 2.5 इंच वजा करायचे आहे. तर 1, 2 व 2.5 म्हणजे 14 इंच इथे तयार येईल. तर 14 इंचचा निम्मा भाग घ्यायचा आहे. छाती ही 48 साईजची आहे, त्यामुळे एकदम मोठा शोल्डर सुद्धा असणार आहे. त्याचप्रमाणे जे शोल्डर तयार आता वजा करून आलेलं आहे ते सुद्धा आपलं मोठंच असणार आहे. तर नॉर्मल ब्लाऊज जे असतात ते 32 साईजची त्यांची शोल्डर 7 इंच येते, पण इथे 48 साईजचं ब्लाऊज आहे तर त्यांची वजा करून शोल्डर ही 7 इंच येईल. तर इथे 7 इंचावरती पॉइंट करायचा आहे.
त्यानंतर तयार जे आहे ते शोल्डर आपलं 3 इंच आहे, तर 3 प्लस 1 म्हणजे 4 इंचावरती इथे मार्क करायचा आहे. मुंडा जो आहे तो छातीचा सहावा भाग, तर छातीचा सहावा भाग 48चा सहावा भाग हा 8 इंच येईल. म्हणजेच पहा छाती 48 आहे, 48 भागिले 6 बरोबर 8 इंच येतो. तर आपण 8 इंच इथे जे आहे ते मुंडा घेत नाही, तर 8 वजा अर्धा इंच करायचा आहे, तर बरोबर 7.5 इंच इथे आपण मुंडा घेणार आहोत. जर छाती जास्त असेल तर आपण वजा करतो, जर छाती कमी असेल तर आपण प्लस अर्धा इंच करत असतो. तर इथे मायनस आपण अर्धा इंच केलेला आहे, तर 8 ऐवजी आपण 7.5 इंचावरती इथे पॉइंट करायचा आहे. आता पहा चौथा भाग हा 48चा 12 इंच येणार आहे, 12 चौक 48, इथे 12 इंचावरती 1 पॉइंट करायचा आहे. त्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे. इथून उंची घ्यायची आहे, तर उंची 16.5 इंच आहे, तर प्लस 1.5 इंच 17.5 इंचावरती मार्क करायचा आहे. हा आपण फ्रंट साईड पार्ट पाहत आहोत, तर 17.5 इंच मार्क करायचे आहे. समोरच्या साईडला आपण 1.5 इंच ऍड करतो, पाठीमागच्या साईडला आपण 1 इंच ऍड करतो. आता इथे आपण चेस्टची लाईन घेणार आहोत. आता कमर घेर जो आहे तो आपला इथे 44 आहे, तर 11 चौक 44 इथे चौथा भाग 11 इंच येईल. त्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन येईल. आता ही रेष ह्या रेषेला सरळ जोडायची आहे, ही रेष ह्या रेषेला सरळ जोडायची आहे. आता इथे जितकं अंतर आलेलं आहे इथे सुद्धा इतकंच अंतर घ्यायचं आहे व काटकोन आखून घ्यायचा आहे. आता इथून आपण 1.25 इंचला मार्क करणार आहोत समोरच्या साईडसाठी. त्यानंतर ह्या दोन्हींचा मध्य करायचा आहे व इथे एक मार्क करायचं, त्याच्या बाहेर पाव इंच, पाव इंच म्हणजे 3 रेषा व ही रेष इथे जोडायची आहे. इथून अर्धा इंच खाली जायचं आहे व ही रेष इथे जोडायची आहे.
आता पहा, इथून गळ्याची उंची, गळा आहे तो 6.5 इंच आहे, सॉरी समोरचा गळा 7 इंच आहे, तर इथे 7 इंचावरती मार्क करायचा आहे व इथून चौकोन आखून घेऊन आकार द्यायचा आहे. आता इथून अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे गळ्याचा. आता शोल्डरच्या मध्यापासून शोल्डर टू अपेक्स 12 इंच आहे, इथे एक मार्क करायचा आहे व अपेक्स टू अपेक्स 8 इंच आहे, इथे एक मार्क करायची. म्हणजे ही रेष व ही रेष इथला आपला हा छातीचा मिडल पॉइंट मिळालेला आहे. आता पहा, इथून 4 इंचावरती एक मार्क करायचा आहे आपली क्रॉस पट्टीसाठी, इथे 3 इंचावरती मार्क करायचा आहे. आता क्रॉस पट्टी आपली थोडीशी वाढून येते कारण हेवी साईजचं ब्लाऊज पाहत आहोत. आता कटोरी जी तयार आहे ती 8 इंचाची आहे, तर इथे 8 इंचावरती मार्क करायचा आहे. इथून 2.5 इंचावरती मार्क करायचा आहे व इथून आपण 1 किंवा 1.25, 1.5 ह्या अंतरावर जसा आकार गोलाकार येईल तसं मार्क करायचं आहे. आता इथून हा गोलाकार जो आहे तो अशा पद्धतीने द्यायचा आहे. हा आपला कटोरी जो आहे तो आकार बेसचा तयार झाला. तर आतापर्यंत तुम्ही इतकंच माप टाकत होतात आणि अशाच पद्धतीने फक्त कटोरी वाढवून आकार देत होतात. तर आपण असं न करता इथे जी चुनी येते ती चुनी मायनस करायची आहे. तर त्यासाठी टक्स जो आहे तो कटोरी टक्स जो आहे तो 3.5 इंचाचा आहे. तर 3.5 इंचाचा टक्स इथे असतो तो 1.5-1.5 इंचाचा आपण घेत असतो, पण छाती जास्त आहे तर आपल्याला 3.5 इंचाचा इथे मध्याला टक्स घ्यायचा आहे. तर टक्सचा निम्मा जे 3.5 इंच आहे तर 3.5 इंचाचा निम्मा अशा पद्धतीने करायचा आहे व इथे मार्क करायचा आहे. त्यानंतर याचा सुद्धा निम्मा करायचा आहे व त्याच्यावरती एक मार्क करायचा आहे. टोटल आपलं आलेलं आहे माप 2.5 इंच. ही रेष ह्या रेषेला इथून जोडायची आहे. आता ह्या रेषेपासून पुन्हा 1.75 इंचाचं मार्क करायचं आहे, म्हणजे 3.5 इंचाचा निम्मा व ही रेष इथून जोडायची आहे. आता ही आपली जी आहे ती पूर्ण क्रीज जी आहे ती मायनस होणार आहे. आता ही रेष व ही रेष सरळ करायची आहे, म्हणजेच एक अंतर समान करायचं आहे. आता इथे 7.5 इंच आहे, इथे सुद्धा 7.5 इंचावरती मार्क करायचा आहे व हा मार्क केलेली रेषा इथे जोडायची आहे. अशा पद्धतीने आता आपलं कटिंग जे आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण कटिंग केलेलं आहे ते सॉरी मापे टाकलेले आहेत ते कटिंग करून घेणार आहोत. पहिल्यांदा क्रॉस पट्टी काढून घ्यायची. इथून अशा पद्धतीने थोडासा मोठा आकार कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ही रेषा सुद्धा कट करायची आहे. आता ही रेष जी आहे ती सुद्धा कट करायची आहे. आता समोरचा गळा कट करायचा आहे. इथून क्रॉस पट्टी काढायची आहे. आता हा जो आहे तो क्रीज मायनस करायची आहे. ही रेष ह्या रेषेवरती अशा पद्धतीने ठेवायची आहे. आता पहा मुंड्याचा आकार अगदी व्यवस्थित आलेला आहे. इथून थोडासा इथे आकार द्यायचा आहे व इथून थोडासा अशा पद्धतीने आकार द्यायचा. आता कटोरा जो आहे तो मी काढून घेते. आता समोरचा आकार जो आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. पाहू शकता हे आपलं 48 साईजची कटोरीचे माप आहे. आता ही सुद्धा अशाच पद्धतीने ही चुनी असणार आहे. आता इथून जर तुम्हाला इतकं अंतर नको असेल तर इथे तुम्ही पाव इंचाचा अशा पद्धतीने फोल्ड करू शकता. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने जमत नसेल तर इथून तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा कमी करून घेऊ शकता. दोन पर्याय तुमच्याकडे आहेत. आता कटोरी कशा पद्धतीने वाढवायची ते पाहूया.
आता कटोरी वाढवण्यासाठी पेपर घ्यायचा आहे. आता कटोरी अशा पद्धतीने ठेवायची आहे. इकडे आपल्याला अंतर वाढवायचं आहे, इथे वाढवायचं आहे. तर जिथे आपल्याला सर्व साईडने कटोरी वाढवता येईल अशा पद्धतीने आपल्याला कटोरी ठेवून घ्यायची आहे. तर कटोरी ठेवलेली आहे. आता जशी आहे तशी आकार द्यायचा आहे. अजून तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्ही अजून पहिल्यापासून व्हिडिओ पाहिला नसाल तर पहिल्यापासून व्हिडिओ पहा. यामध्ये तुम्हाला 32 साईज पासून मापे कटोरीची अगदी परफेक्ट पद्धतीने कशी टाकायची हे शिकवलेलं आहे. अंगावरून माप कसं घ्यायचं हे शिकवलेलं आहे. ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं हे शिकवलेलं आहे. व जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता, लाईक करू शकता व शेअर व सबस्क्राईब तर नक्कीच करा. आता सर्व साईडने आपण कटोरी जी आहे ती आखलेली आहे. आता इथून आपल्याला 1.75 इंच मार्क करायचा आहे. तर मी इथे पहा 1.75 इंच इथे येत आहे. तर ही रेष मी इथून सरळ घेतलेली आहे व इथून सुद्धा आपण 1.75 इंच मार्क करून घ्यायचं आहे. आता ह्या 2 इंचा मध्य म्हणजेच आता इथे 11 इंच आलेला आहे. 11 इंचाचा मध्य 5.5 इंच येईल. तर इथे 5.5 इंचावरती एक मार्क करायचा आहे. त्यानंतर इथून सुद्धा आपल्याला 1.75 इंचावरती मार्क करायचा आहे. 1.5 सुद्धा घेऊ शकता किंवा 1.75 सुद्धा इथे घ्यायचा आहे. 1.5ने वाढवला तरी सुद्धा चालेल, पण 1.75 इंच, कारण कटोरी जी आहे ती हेवी साईज आहे. तर तुम्हाला टक्स सुद्धा तसाच घ्यावा लागेल, कारण कप बसणं गरजेचं आहे. ही रेष इथे जोडायची आहे, ही रेष इथे जोडायची आहे व ही रेष इथे जोडायची आहे. आता हा आकार अशा पद्धतीने इथे जोडायचा आहे. इथे काही वाढवण्याची गरज नाही, आवश्यकता नाही. फक्त हा आकार गोलाकार कशा पद्धतीने येईल अशा पद्धतीने जोडायचा आहे. तर आपली कटोरी जी आहे ती अगदी परफेक्ट पद्धतीने तयार आहे. कट करून दाखवते कशा पद्धतीने आपला कटोरीचा कप तयार झालेला आहे. इथून क्रॉस पट्टी कट करायची आहे, ही इथून ही रेष कट करायची.
आता पहा, इथून मध्य, त्यानंतर सरळ करून घ्यायचं आहे. खालीवर रेषा असतील तर अगदी सरळ करून घ्या. त्यानंतर फोल्ड जो आहे तो 1.75 इंचाचा घ्यायचा आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. आपण 1.75 इंच मार्क केलेला आहे. आता 1.5 इंचाचं न देता 1.75 इंचावरती ते मार्क करायचं आहे व उंची जी आहे ती 2.5 इंच घ्यायची आहे. आता इथे 3 इंचापर्यंत उंची घेतला तरी चालेल, कारण उंची जास्त आहे, साईज जास्त आहे, तर त्यासाठी 3 इंचापर्यंत टक्स घेऊ शकतो आपण. आता हा टक्स आहे तो अशा पद्धतीने इथे फोल्ड करायचा आहे. आता कटोरी जी आहे ती तपासून पाहण्यासाठी अशा पद्धतीने आपण उलटी करतो. पाहू शकता, अगदी परफेक्ट हेवी साईजचं माप जे आहे ते तयार झालेलं आहे. पहा, आता हे 48 साईजची कटोरीचे माप मी इथे दाखवलेलं आहे. तर आता याचा बॅकचा पार्ट कसा कट करायचा ते पाहणार आहोत, बाही सुद्धा कशी कटिंग करायची हे सुद्धा पाहणार आहोत. तर हे आता बाजूला ठेवायचं आहे. आता पहा, इथे आपण पाठीमागचा भाग कट करायचा आहे. त्यासाठी शोल्डर मधून आपल्याला 3.5 इंच वजा करायचा आहे, कारण गळा जो आहे तोच पाठीमागचा डीप आहे. तर 16.5 वजा 3 म्हणजे 15.5, 14.5, 13.5. आता पाठीमागचा जो आहे तो 13.5 इंच येईल शोल्डर. आता 13.5 इंचाचा निम्मा भाग म्हणजेच इथे आपण 6.5 इंचावरती पॉइंट करून घ्यायचा आहे. तयार शोल्डर जी आहे ती 3 आहे, 3 + 1 4 इंचावरती ते पॉइंट करायचं आहे. उरलेली जी गळा रुंदी आहे ती इथे 2.25 इंच येईल, तर इथे 2.25 इंच गळा रुंदी टाकायची आहे. इथून मुंडा जो आहे तो 8 इंच आलेला आहे, छातीचा सहावा भाग वजा आपण अर्धा इंच केलं म्हणजे 7.5 इंचावरती मार्क करायचा आहे व हा चौकोन आखून घ्यायचा आहे.
आता छाती आपली जी म्हणजेच 48 साईजचा चौथा भाग 12 येतो, तर इथे 12 इंचावरती मार्क करायचा आहे, त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता पाठीमागची उंची जी आहे ती 16 आहे, तर पाठीमागच्या भागात 1 इंच फक्त ऍड करायचं असतं, तर 17 इंचावरती मार्क केलेला आहे. आता ही रेष सुद्धा सरळ आखायची आहे. आता कमरेचा भागात कमरेचा चौथा भाग 44 कमर घेर आहे, तर 11 हा चौथा भाग येईल, त्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन असेल. आता ही रेष ह्या रेषेला सरळ जोडायची आहे, ही रेष ह्या रेषेला सरळ जोडायची आहे. आता आपला पाठीमागचा व समोरचा भाग जो आहे तो तयार आहे. आता गळा रुंदी इथे फक्त 2 इंच सॉरी 2.5 इंच आहे, कारण हेवी साईजचं माप आहे. इथून पहा 1.5 इंचावरती मार्क करायचा आहे पाठीमागच्या साईडला व इथून हा आकार इथे जोडायचा आहे, अर्धा इंच खाली. तर हा आपला पाठीमागचा मुंड्याचा आकार झाला. आता इथून पाठीमागचा गळा जो आहे तो 7 इंच आहे, सॉरी पाठीमागचा गळा 10 इंच आहे, तर इथे 10 इंचावरती मार्क करायचा आहे. इथून मी आता रुंदी जी घेतलेली आहे ती 2.5 इंच घेतलेली आहे, कारण गळा 10 इंच आहे. काल आपण रुंदी घेतली होती ती 2 इंचाची घेतलेली, कारण गळा 12 इंचाचा होता. आता ही रेष ह्या रेषेला इथून अंतर जे घ्यायचं आहे ते तुम्ही वाढवू शकता, तर 2.5 पेक्षा जास्त म्हणजे इथे 3 इंचला मार्क करायचा आहे. ही रेष इथे जोडली, ही रेष इथे जोडली व इथे आपण कोणताही आकार देऊ शकता. मी इथे पानगळा असा आकार दिलेला आहे. तर हे बॅकचं आपलं कटिंग जे आहे ते तयार झालेलं आहे. मी पेपर कट करते. आता इथे 48 साईजचं कटिंग आहे. जर तुम्हाला पेपर कटिंग हवे असतील तर तुम्ही DM करा, मेसेज करा, तुम्हाला पेपर कटिंग सुद्धा भेटतील. तसेच तुम्हाला ऑनलाईन क्लास घ्यायचे असतील तर क्लाससाठी सुद्धा तुम्ही मेसेज करू शकता. क्लासेस सुद्धा आपले ऑनलाईन चालू आहेत. अजून डिटेलमध्ये तुम्हाला मी शिकवते, परफेक्ट बसेल मग म्हणजे फेस टू फेस तुमची काय चुका होतात हे तुम्हाला समजतील. हा क्लास आहे तो सुद्धा क्लास हा आपण ठेवलेला आहे की कशा पद्धतीने आपली मापे असतात, कशा पद्धतीने परफेक्टपणा असतो हे समजण्यासाठी हा क्लास आपला आहे. तर अजून डिटेलमध्ये तुम्ही शिकू शकता ज्यावेळेला तुम्ही ऑनलाईन क्लास घेऊ शकता.
आता ही सुद्धा रेष कट करायची आहे, कारण आपण मार्क करण्यासाठी केली होती. आता इथून आकार घ्यायचा आहे. आता आपला पाठीमागचा भाग तयार आहे. आता आपण समोरचा भाग पाहिला, पाठीमागचा भाग पाहिला. आता आपण ह्याच्यावरून आपण बाहीचं माप कशा पद्धतीने टाकू शकतो हे पाहायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, हा जो आकार आहे तो हा आकार जो आहे तो मोजायचा आहे. तर हा अशा पद्धतीने गोलाकार पद्धतीने आकार जो आहे तो मोजायचा आहे. तरी ते 13.5 इंच आलेला आहे. 13.5 इंच वजा 1.5 इंच म्हणजे 12.5, 12, 12 इंच रुंदी असेल. तर वजा का केलं, कारण शोल्डर जोडण्यासाठी आपला अर्धा इंच जातो व गळा रुंदी ज्या वेळेला आपण जोडत असतो त्यावेळेला समोरचा भाग कमी आहे, पाठीमागचा भाग जास्त आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल. तर पहा अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. उंची जी आहे ती 7 इंच आहे, तर 7 प्लस 1 8 इंच इथे शिलाई मार्जिन करायचं आहे. इथे सुद्धा 12 इंच पाठीमागचा आकार वजा 1.5 इंच करून 12 इंच आलेला आहे. इथे 12 इंचावरती एक मार्क करायचा आहे. त्यानंतर इथून सुद्धा 8 इंचावरती 7 प्लस 1 8 इंचावरती मार्क करायचा आहे. हा चौकोन जो आहे तो आखून घ्यायचा आहे. अगदी घर बसल्या सुंदर मेजरमेंट तुम्ही शिकला आहात. आता समोरचा हा घडीचा भाग आहे, इथे घडी आहे. इथून समोरच्या भागातून आपण 4 इंच उतार घ्यायचा आहे. त्यानंतर इथून आपण 1.5 इंचावरती मार्क करायचा आहे व ही रेष ह्या रेषेला जोडायची आहे. इथून आपण सरळ पुन्हा 1.5 इंच मार्क करतो. आता याचा मध्य घ्यायचा आहे, मध्याच्या खाली अर्धा इंच, वरती अर्धा इंच. आता आपण अशा पद्धतीने स्लीव कटिंग करायचे आहे. आता याचे सुद्धा पार्ट तयार करतात, म्हणजेच ह्याचे सुद्धा 4, मी ही अगदी सोप्या पद्धतीने दाखवत आहे. आतापर्यंत दाखवलेली आहे ती याचे 4 भाग करून दाखवलेले आहे, पण ज्यांना तो भाग म्हणजे कळत नाही बाहीचा, तर तुम्ही सोप्या पद्धतीने अशाही पद्धतीने टाकू शकता. तर इथून सरळ हा आकार इथे जोडा, इथून खाली अशा पद्धतीने या.
त्यानंतर इथूनच आकार पुन्हा घ्यायचा आहे व खालची जी पॉइंट केलेला आहे तिथून हा आकार इथे जोडायचा आहे. तर अशाही पद्धतीने टाकलात तर तुमची बाही व्यवस्थित बसते. आता बाहीचा घेर जो आलेला आहे तो 8 इंच आहे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन. हा घेर अशा पद्धतीने तिरका आकार द्यायचा आहे. आता बाहीचं कटिंग करायचं आहे. हा आकार इथून कट करायचा आहे. आता कापड उघडायचं आहे व इथून पुन्हा अशा पद्धतीने आकार घ्यायचा आहे. पाहू शकता बाहीचे कटिंग परफेक्ट पद्धतीने तयार झालेलं आहे. तर तुम्हाला हा घेर सुद्धा पहा आपला किती वाढलेला आहे, कारण साईज जे आहे ते खूप मोठ्या साईजचं आपलं ब्लाऊज आहे. तुम्ही मध्यापासून जोडायचं आहे. मध्यापासून जोडलात तर बरोबर तुमची शिलाई कुठेपर्यंत पुरते ते पहा. एक्स्ट्रा झालं तर एक्स्ट्राचं कापड जे आहे ते म्हणजेच ही बाही आहे ती कटिंग करून टाका, पण जोडताना मध्यापासून सुरुवात करा म्हणजे ब्लाऊज अगदी परफेक्ट तयार होतो. हा पाठीमागचा भाग व हे समोरचे पार्ट. तर आज तुम्हाला 48 साईजचं ब्लाऊज कटिंग दाखवलेलं आहे.
48 साईजचं कटिंग आपण आज इथे पाहिलेलं आहोत. कशा पद्धतीने पेपर कटिंग करायचं आहे. हाच पेपर तुम्ही ब्लाऊजवरती अस्तरवरती ठेवून कटिंग करा व तुम्ही ही शिलाई करा, तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्ट बसेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्याच्या भागात आपण 50 इंचाची कटोरी कशा पद्धतीने कटिंग करायची हे पाहणार आहोत. Thank you for watching.